36 साईजचा कमी गळ्यावाला म्हणजे गळा उंची कमी असणारा ब्लाऊज आहे. सो बऱ्याच वेळेला कमेंट सेक्शनला कमेंट असतात की गळा जर कमी असेल, जास्त डीप नसेल तर शोल्डर किती घ्यावं. सो इथे बघा, हा मी एक ब्लाऊज कटिंग करत आहे. तर हा 36 साईजचा ब्लाऊज आहे. छातीचा निम्मा भाग प्लस 2 इंच आपला जो मार्जिन आहे तो रेग्युलर बेसिसवरती घ्यायचा आहे. याची उंची आहे 14.5 इंच, 1 इंच प्लस करून 15 इंच काढलेले आहे. आता गळा जो आहे 7.5 इंच आहे, पण इथं 8 इंच घेतलेला आहे शिलाईसहित शोल्डरचं मार्जिन पकडून. आता हा जो शोल्डर आहे तो शोल्डर आहे इथे 5.75 इंच घेतलेला आहे मी, म्हणजे हा 11.5 इंचाचा पूर्ण शोल्डर आहे. सो इथे 5.75 इंच घेतलेला आहे कारण गळा जास्त डीप नाही. गळा जास्त डीप असता तर 5.5 इंच आपण घेतला असता शोल्डर. त्यानंतर आपण मुंडा किती घेतलेला आहे तर 6 इंच घेतलेला आहे. 5.75 इंच शोल्डर घेतलेले आहे. 5.75 इंच मुंडा सुद्धा घेऊ शकता, पण गळा जर डीप जास्त नसेल तर इथे तुम्हाला जास्त खेचलं जाऊ नये, मुंडा घट्ट होऊ नये, त्यासाठी ते मी 6 इंच शोल्डर घेतलेले आहे. त्यानंतर गळा रुंदी किती घेतली तर गळा रुंदी इथे 2.75 इंच घेतलेले आहे, कारण डीप गळा जास्त नसल्यामुळे इथे आपल्याला थोडंसं लुझिंग यावं किंवा गळा हलकासा रुंद राहावा. शोल्डर पण त्यांनी छोटी सांगितलेली आहे, सो 2.75 इंच इथे गळा रुंदी घेतलेली आहे. त्यानंतर आपली रेग्युलर जी टक्स आहे ती घेतलेली आहे 5 इंचावरती आणि इथे 4.5 इंचावरती. मार्जिनचा भाग आहे तो सरळ घेतलेला आहे, इथे हलकासा क्रॉस दिलेला आहे, ज्यामुळे ब्लाऊज छान बसतं, पाठीमागून उचलत नाही. आता हा फ्रंट साईड आहे, पाठीमागे राऊंड नेक सांगितलेला आहे आणि फ्रंट साईडला त्यांनी व्ही नेक सांगितलेला आहे. तर या पद्धतीने 4 टक्स घेतलेला आहे. लास्ट टाइम एका व्हिडिओमध्ये एका ताईने विचारलेलं 4 टक्सची तुमची रुंदी किती असते, तर त्याची रुंदी किती आहे तुम्हाला दाखवतीये बघा. 4 इंच रुंदी आहे, शिवून हा कमी होतो. इकडे अर्धा इंच इकडे अर्धा इंच म्हटलं तर हा 3 इंच 3.25 इंच शिवून राहतो. त्यानंतर आपली ही इकडे 2.5 इंच घ्यायची आहे, फिटिंगच्या साईडची रुंदी आहे क्रॉसपट्टीची किंवा बेल्टची, ती ज्या काही तुमच्या टक्स पॉईंट आहेत त्या हिशोबाने टक्स टाकायचे आहे. तिथे मी 3.75 इंच घेतलेला आहे. त्यानंतर ही 2.5 इंच घेतलेले आहे. ह्या सेंटरपासून हा सेंटर टाकून मधली टक्स घेतलेली आहे. या सेंटरच्या अर्धा इंच पुढे जाऊन ही टक्स घेतलेली आहे, ही क्रॉस घेतलेली आहे. तुम्हाला सरळची सवय असेल सरळ टक्स घेऊ शकता फिटिंग साईडची. त्यानंतर इथे पुढचा आर्महोल आहे तो अर्धा इंच आत घेतलेला आहे. कटिंग करायचं आहे, जस्ट तुम्हाला इथे ड्राफ्टिंग करून दाखवलेला आहे. आणि त्यानंतर हा व्ही गळा सांगितलेला आहे. आता व्ही गळ्यामध्ये स्ट्रेट गळा घेतला तर खूप छोटा होईल आणि हा जो भाग आहे तो जास्त मोठा होईल. सो ब्लाऊजचा लुक थोडासा वेगळा वाटेल, फॅन्सी वाटणार नाही. सो हे क्लायंटसुद्धा छान डीप गळे घालणार आहे, त्यासाठी ह्या ब्लाऊजचा जो गळा व्ही सांगितलेला असतानाही अर्धा इंच ते 0.75 इंच मी बाहेरून शेप देऊन अर्धा गोल घेतलेला आहे. त्यामुळे काय होतं, गळा शिवल्यानंतर छान बसतो. इथे व्यवस्थित हा मार्जिन आहे किंवा हा भाग आहे तो व्यवस्थित शिल्लक राहतो आणि ब्लाऊज दिसायला सुंदर दिसतो गळा.